Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, मी प्राध्यापक अनिल चवळे. गेले आठवडाभर आपण माळेगावच्या यात्रेमधून विविध गोष्टी आपणास दाखवलेल्या आहेत आणि दाखवत आहोत. आणि त्या गोष्टी दाखवत असताना आपण घोड्याचा बाजार दाखवलेला आहे, गाढवांचा बाजार दाखवलेला आहे, घोंगड्यांची खरेदी विक्री दाखवली, भांड्यांची खरेदी विक्री दाखवली, अनेक गोष्टी इथले दाखवलेले आहे.
1 लाख वगैरे.
नाट्य महोत्सव, कला महोत्सव, तमाशा आणि तमाशा कलाकार यांची मुलाखत सगळं आपण दाखवलेलं आहे. पशु प्रदर्शन दाखवलेलं आहे, कृषी प्रदर्शन दाखवलेलं आहे. तर आज आपण या ठिकाणी एक वेगळ्या दालनामध्ये आहोत, ज्या ठिकाणी कपड्याचे हे दालन आहे. महिलांचे आणि पुरुषांचे कपडे आहेत आणि याची किंमत एकच फिक्स किंमत आहे, 200 रुपये याची किंमत दाखवली आहे. तर आपण इथं बोलूया, या दुकानाचे मालक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार, आपलं नाव काय?
शेख मोहम्मद नजीर.
शेख मोहम्मद.
शेख मोहम्मद नजीर.
अच्छा, आपलं गाव कुठलं?
औसा.
औसा. मग इथं आपण दरवर्षी यात्रेत येतात का?
दरवर्षी.
किती वर्ष झाले येतात आपण?
20 वर्ष झाली आता.
20 वर्ष झालं. तुम्ही स्वतः किती वर्ष झाले येतात?
मला 8-9 वर्ष झाले सर.
आणि मग तुमचे वडील आणि वडिलापासून येतात.
वडिलापासून.
तर इथे या ठिकाणी व्यवसाय कसा होतो?
नंबर आहे का सर?
नंबर 1 व्यवसाय होतो. तर हे तुमच्याकडे विक्रीला काय काय असतं म्हणजे?
टॉप आहे, लेगीज आहे, प्लाझो आहे, धोती पॅन्ट आहे, Gents jean pant, night pant, T shirt, shirt, 3-4.
हा हा. आणि हे जे फिक्स किंमत दाखवली तेवढ्याला ते एकच रेटला असतं.
एकच रेट सर.
ठीक आहे. तर यांचा दर्जा कसा असतो? किंमत तर कमी आहे, याचा दर्जा
नाही, याचं सेलिंग जास्त आहे सर. दर्जा नंबर 1 आहे सर.
हा, आणि विक्री जास्त असल्यामुळे तुम्हाला हे परवडतं.
दर्जामध्ये नाही, ॲव्हरेज मध्ये विक्री जास्त परवडतो.
तर आता हे महिलांचे सगळे म्हणजे याला टॉप म्हणायचं का?
टॉप हो,
हा, तर सिंगल पीस पीस.
सिंगल पीस टॉप.
तर याची ही महिलांची खरेदी आहे, कारण 2 दिवस तर गर्दीच होती खूप.
हो, 2 दिवस.
आता मग केव्हा गर्दी हे तुमची?
आता उद्यापासून लेडीजच सुरू होईल सर.
अच्छा, म्हणजे हे पुरुषांची गर्दी कमी झाली की महिलांचं गिराईक कमी होतं.
आतापर्यंत जेंट्सचं होतं, पुरुषाचं संपलं, लेडीज आहे.
तर आपण आता इकडे येऊया, या बाजूला या.
सर.
तर जेंट्सचे काय काय कपडे असतात? टी शर्ट, शर्ट आहेत.
टी शर्ट आहे सर, शर्ट आहे इथं, night pant, jean pant, 3-4 वगैरे अजून
हा हा हा. आणि तुम्ही मोठ्या प्रमाणात खरेदी करून या ठिकाणी विक्री करता, त्यामुळे तुम्हाला हे परवडतं सगळं.
मोठे पण. हो सर, हो सर,
तर याची सुद्धा दर्जाच्या बाबतीत तसंच आहे.
हो नंबर.
याची फिक्स किंमत आणि फिक्स किंमत जरी असली तरी हे परवडतं.
हो सर,
याचा कपडाही चांगला असतो.
हो सर, कपडा चांगला.
किमान मला वाटतंय पुढच्या वर्षी यात्रेपर्यंत हे 100% चालतात.
हो चालतं सर.
तर तुम्ही मग इथून आताच आपण बोलल्याप्रमाणे ही यात्रा झाल्यानंतर कुठे जातात?
सोलापूरला जातो सर.
सोलापूरला सिद्धरामेश्वराची यात्रा आहे, मला वाटतं ती यात्रा चालू झालेली आहे.
हो सर, चालू झाली सर.
तर तुम्ही सगळ्या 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 यात्रा तुम्ही करता, सगळ्या यात्रा तुम्ही करता, तर मग माळेगावची यात्रा आणि त्या यात्रेमध्ये काय फरक आहे का?
हां सर.
किंवा माळेगाव सारखी यात्राच नाही, इथली गर्दी, इथली संख्या खूप असते.
ह्या यात्रे सर यात्राच नाही सर कोणती यात्रा नाही. गर्दी, हो सर. हो सर.
तर तुम्ही इतके दिवस झाले येतात, तर इथं काही अडचणी तुम्हाला इथं दुकान चालवण्यासाठी किंवा याच्यासाठी काही आहेत का?
नाही सर.
आणि यावर्षी आणखीन एक गोष्ट आम्ही पाहिलेली आहे की इथल्या प्रशासनामध्ये बदल झाल्यामुळे माळेगावची यात्रा आम्हाला तर खूप सुटसुटीत आणि चांगली वाटली.
हा सर.
पोलीस प्रशासन, CCTV कॅमेरे, हा असा बदल तुम्हाला काही जाणवला का या ठिकाणी?
हो सर. हो सर, मोकळी जरा खुली खाली यात्रा आहे.
हा हा, मोकळी यात्रा होती.
मोकळी.
हा, अच्छा, तर हे सगळं तुम्हाला जाणवलं.
हा सर.
तर या ठिकाणी पिवळे अतिशय आकर्षक शर्ट आहेत
ही खास माळेगावसाठी आणलेले सर.
ते माळेगावसाठी. आणि या ठिकाणी विक्रीचं एक असं वैशिष्ट्य आहे, इथं रंगीबेरंगी, भडक, चांगले आकर्षक दिसणारे कपडे चालतात, ज्यामध्ये फॅन्सी म्हणू आपण ज्याला, फॅन्सी कपडे या ठिकाणी चालतात आणि याची विक्री मोठ्या प्रमाणात होते आणि तुम्हाला सुद्धा हे परवडते असं मला वाटतं.
हो सर. हो सर. हो, फॅन्सी. हो सर.
ते आता वरच्या बाजूला टी शर्ट आहे, त्याची काय किंमत आहे? ते 200 रुपयाचे टी शर्ट आहे ते वेगवेगळ्या कलरमध्ये.
200 रुपयाचे सर ॲव्हरेज. हो सर.
त्याची साईज काय आहे?
M L XL तिन्ही साईज आहेत सर त्याच्यात.
तिन्ही साईज मध्ये 200 रुपयामध्ये टी शर्ट.
हो सर.
आम्हाला दाखवता का ते एखादं टी शर्ट वरचं, वरच्या साईजचं?
दिगार एले.
हा, ते तर या ठिकाणी हो का, हे अतिशय मजबूत कपडा आहे, एकदम म्हणजे असं हे नाही तर एकदम चांगला आहे, मजबूती आहे आणि त्याची किंमत बाजारात आपण जर हे ब्रँडेड कंपनीचं घ्यायला गेलो तर हे तर एकदम स्पोर्ट्स वेअर दिसतंय.
हो सर. स्पोर्ट्स कपड्यामध्ये आहे सर ते.
हे स्पोर्ट्स वेअर, मला तर स्पोर्ट्स वेअर आहे आणि मला वाटतं हे वर्षभर तर नक्कीच याला काही होत नाही याची निश्चित.
टिकतंय सर, नंबर नाही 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 सर, नाही, आरामशीर जाणार सर. आता त्याच्यातलं जे यूज केलं नाही सर, आम्ही स्वतः वापरतात त्याच कपड्यामध्ये.
तर याच्यामध्ये हे एवढेच कलर आहेत का?
नाही नाही, खाली आहे सर, आता संपलं गिऱ्हाईक झालं, मग आता लावायचं संध्याकाळी निवांत.
हा हा, तर निश्चित आपण आम्हाला माहिती दिली ह्या सगळ्या वेगवेगळ्या कपड्याबद्दल आणि आपण आमच्याशी बोललात. पुढच्या सोलापूरच्या यात्रेसाठी शुभेच्छा. तुमचा तिथं धंदा डबल हो, जास्ती हो आणि पुन्हा आणखीन आपण पुढच्या वर्षी भेटू ह्याच यात्रेमध्ये आमच्या mai marathi चॅनलसह.
हो सर, बरोबर आहे सर.
धन्यवाद, नमस्कार.